नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण बघणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभाग गट डचा जो पेपर झाला आहे, हा पेपरवर याचा कट ऑफ किती असू शकतो किंवा IBPSचा निकाल हा किती दिवसामध्ये येऊ शकतो किंवा अजून एक प्रश्न की कट ऑफ कमी लागायचं रिझन काय असू शकतं, या सगळ्या गोष्टी आपण ह्या एका व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तरच तुम्ही काय करायचं, शेवटी लाईक करायचं. चला तर व्हिडिओला सुरुवात करू टाइमपास न करता. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पहिला बघणार आपण की IBPSनी पेपर घेतला, पेपर कधी होते बघा. तर पेपर सगळ्यांना माहीत आहे, 1 ते किती तारीख होती, 1 ते 8 जुलै. किती? 1 ते 8 जुलै. आजची तारीख किती आहे म्हटलं तर आज 15 जुलै, जवळपास एक आठवडा गेला. आणि हे या 8 दिवसामध्ये काय झालं, या 9 दिवसामध्ये एक्झाम तुमची पार पडली. ठीक आहे. मग एक्झाम झाल्यानंतर IBPSचा रेकॉर्ड आहे आत्तापर्यंतचे जेवढे एक्झाम दिले IBPSनं 2022चा बघा, IBPSनं 2022चा काय घेतला होता, एक एक्झाम घेतली होती 2022ची शिक्षक भरती. त्यानंतर हेच नाही तर अदरसुद्धा भरपूर भरत्या घेतल्या IBPSनं. उदाहरणार्थ आदिवासी आयुक्तालय नाशिक, ठाणे, नागपूर, अमरावती या विभागाची सुद्धा एक्झाम घेतली आहे. मग त्याचा ॲनालिसिस करून हे तुम्हाला मी माहिती सांगतोय. 2022ला शिक्षकाची घेतली आणि 21 दिवसामध्ये काय केलं होतं, निकाल लावलं होतं. काय लावलं होतं? 21 दिवसामध्ये IBPSनं निकाल लावला होता. हे झालं. त्यानंतर एखादा आठवडा मागे पुढे होतो, पण ह्यामध्ये 21 दिवस कन्फर्म असतो. त्यानंतर इकडे पुणे, सॉरी नाशिक, नागपूर, अमरावती आणि ठाणे या सर्कलचं IBPSने एक्झाम घेतली होती. त्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या पोस्टसाठी एक्झाम होती. त्याचा पण कट ऑफ हा खूप कमी लागला होता आणि त्याचा पण निकाल जवळपास एका महिन्याच्या आतच त्या लोकांनी निकाल लावला होता. ठीक आहे. हे झालं काय की निकाल किती दिवसात लागू शकतो IBPSचा, तर जवळजवळ एक महिना, 21 दिवस खूप झाले आणि जवळजवळ किती पकडू आपण, एक महिन्यापर्यंत तो म्हणजे येणाऱ्या जुलै आत ऑगस्टच्या पहिल्या वीकपर्यंत, किती ऑगस्ट फर्स्ट वीकपर्यंत तुमचा काय होऊन जाणार, निकाल लागून जाणार. हे दोन गोष्टी क्लिअर झाल्या. आता बघणार आहोत आपण कट ऑफ किती लागू शकतो आणि कमी लागायचं रिझन काय. आता बघा यामध्ये काय होतं की IBPS जेव्हा पेपर घेते, IBPS जेव्हा पेपर घेते ना, IBPS ही कंपनी एकदम ब्रँड कंपनी, हा खतरनाक कंपनी, TCSपेक्षा पण. TCSची मेरिट बघा तुम्ही सगळे बघितली असणार, आदर सगळ्याच डिपार्टमेंटची बघितली असणार, 190, 180 प्लस, 195 प्लस, 200 आउट ऑफ 200 होते तलाठीला. ठीक आहे. पण हे IBPSचं तसं नसते. IBPSने आदिवासी आयुक्तालयाचा पेपर घेतला, त्यामध्ये मी पण पेपर दिला तो नागपूरचा लॅबोरेटरी असिस्टंट क्लास 3चा. ठीक आहे, हा पेपर दिला होता, त्यामध्ये ती मेरिट लागली होती, माझं सांगतो मी 130, 130 आउट ऑफ किती? 200. किती? आउट ऑफ 200. त्यानंतर IBPSनं 200 प्रश्नाचं 2022ला शिक्षक भरती घेतली होती, त्यामध्ये आमचा कट ऑफ लागला होता किती? 100. बघा, IBPSने शिक्षकाची एक्झाम घेतली 2022ला, त्यावेळेस 200पैकी 110 कट ऑफ लागला शिक्षक भरतीचा. किती? 200पैकी 110 कट ऑफ लागला होता. त्यानंतर IBPS आता ही एक्झामसुद्धा घेते, ह्या एक्झामचा सुद्धा कट ऑफ कमी असेल का? तर असू शकतो. का सांगू बघा, आता इथे रिझन आहे पुढे. आता काय होतं की IBPSने जेव्हा एक्झाम घेतली त्यावेळेससुद्धा खूप कमी जागा होते, जे आदिवासी आयुक्तालयामध्ये घेतली, शिक्षकाच्या पण जागा भरपूर होत्या, पण कट ऑफ कमी होता. आता बघा याच्यामध्ये काय होतं, आपल्या 300+ जागा आहे आपल्या इथे पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिपाईच्या गड्डच्या, आणि ह्याचा कट ऑफ बघा. आता पेपर सोपा होता सगळेच जण म्हणतात, पण IBPS काय करते? गुगली करते. काय करते? गुगली करते. गुगली म्हणजे काय करते की पेपर असं वाटते की बाबा हे उत्तर हेच आहे, पण ते काय नंतर तुम्ही IBPSचे रिझल्ट लागल्यावर पेपर चेक करा, चुकलेले दिसतात तुम्हाला. असं वाटते की पेपर खूप सोपा होता आणि मी बरोबरच केलं, असं होते. हां, ठीक आहे. अजून एक दुसरी गोष्ट काय सांगतो तुम्हाला बघा. दुसरं अजून भरपूर लोकांना वाटते की बाबा नाही, IBPSने एक्झाम घेतली आणि यामध्ये इंजिनियर, MPSC करणारे पोरं, MPSC म्हणजे जे तयारी करतात ते लोकांनीसुद्धा फॉर्म भरला आहे. रिअल आहे, फॉर्म भरला आहे, पण MPSC करणारे पोरं काही खूप हुशार असतात का? मला सांगा, जर ते व्यक्ती हुशार होते तर त्यांना MPSCच्या आता गट कच्या जागा झाल्या, 7,000 भरल्या, त्याच्यानंतर आता कंबाईनची एक्झाम झाली, मग त्यामध्ये लागले असते ना. हुशार नाही, MPSC तर करताय, सगळेच रेसमध्ये दौडतात, पण जिंकतो कोण? ज्याचं व्यवस्थित अभ्यास असेल तोच व्यक्ती जिंकतो. म्हणजे याचा अर्थ आहे MPSC करणारे हुशारच आहे असं नाही आहे. मग MPSC करणारे हुशार असते ते क्लास 3 झाले असते कंबाईनची परीक्षा देऊन गटकची, बरोबर. जे ढप्पू आहे तेच MPSC करणारे उरलेले पोरं इथं या गड्डला पेपरला दिले. मग त्यांचं पण सुद्धा, त्यांचं काय असतं, कोणाचं काही सब्जेक्ट वीक, कोणाचं मॅथ्स नाही जमत, कोणाला इंग्लिश नाही जमत, असं असतं. GK VK त्यांचं व्यवस्थित असतो. मग हे झालं सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला हेड लाईनमध्ये इथे दिसत आहे. आता बघू आपण कट ऑफ. कट ऑफ मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, ठीक आहे, तरी पण तेच सांगतो. जवळजवळ तुम्हाला 77 to 82, 77 ते 82 हे झालं एक नॉर्मल सांगतो हां, कास्ट वाईज वेगवेगळे 2-2 3-3 मार्काचा अजून फरक पडणार, पण 77 ते 82च्या दरम्यान या 5 प्रश्नाचा डिफरंट आहे, एवढ्यावरच तुमचा कट ऑफ लागणार. बघा तुम्ही कितीही पोरं तुम्ही कमेंट करू द्या, कितीही पोरं सांगतायत की अजून अदर यूट्यूबवाले पण सांगतायत खूप लागेल किंवा ह्याच्यापेक्षा कमी पण लागणार नाही, कमी लागणारच नाही, अजिबात नाही लागणार.
ह्याच्यापेक्षा कमी लागल, जास्तच लागल, पण ह्याच्यात ह्या दरम्यानच तुमचा कट ऑफ लागल 77 ते 82. त्यानंतर वेगवेगळ्या कास्टचा वेगवेगळं असू शकतं. जागा किती होत्या याच्यात बघा, जागा 370 प्लस, सॉरी 300 प्लस होत्या, 370 काहीतरी जागा होत्या. पण फॉर्म किती आले होते? 1,17,000. किती आले होते? 1,17,000 फॉर्म आले होते. या 1,17,000पैकी फक्त 80 ते 85 हजार पोरांनी फॉर्म हे दिला, एक्झाम दिले. 80-85 हजार पोरांनीच फक्त काय दिलं आहे, एक्झाम दिली. आणि आरोग्य विभाग गट ड मध्ये सुद्धा असंच झालं होतं, त्यावेळेस पण TCSनी पेपर घेतला होता. कट ऑफ हा व्यवस्थित लागला होता, एवढा हाय पण नव्हता आणि कमी पण नव्हता, पण TCSनी घेतलं होतं आणि त्यावेळेस जागा 4000 होत्या म्हणून तो. आणि अख्ख्या महाराष्ट्रात वेगवेगळी चॉईस होती तुम्हाला जिल्ह्या निवडण्याची, तसं होतं त्यावेळेस. ठीक आहे, आता तुमचं कट ऑफ जर 75 प्लस जरी असेल तरी तुमचा चान्स बनू शकतो. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.